जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांच्या एका अभंगामध्ये म्हटलंय, यारे यारे लहान थोर याती भलत्या नारीनर. तुकोबाराय म्हणतात की वारकरी संप्रदायामध्ये येत असताना कोण येऊ शकतं तर संप्रदायामध्ये लहान थोर कोणीही असो, कशाही प्रकारचा तो असो, जीवनामध्ये जगत असणारा कोणताही पुरुष, कोणताही मनुष्य, नवे नवे मनुष्य योनीतर जे प्राणी आहेत ते सुद्धा वारकरी संप्रदायामध्ये वैष्णव बनण्यासाठी म्हणून येऊ शकतात असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात. या वारकरी संप्रदायामध्ये अनेक आले आणि अनेकांनी येऊन भगवान पांडुरंगाच्या भक्तीमध्ये त्या भक्तीचं वेड लागून ते वारकरी संप्रदायाचा एक बहुमूल्य घटक झाले. याच सगळ्या घटकांपैकी संत कान्होपात्रा यांचं नाव फार मोठं आहे. तुकोबारायांनी जे याती भलते नारीनर म्हटलंय त्यातले भलते हे जे हा जो शब्दप्रयोग आहे हे शब्दप्रयोग म्हणजे ज्यांना समाजामध्ये मान्यता नाही असे की ज्यांना समाज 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 त्यांची इच्छा करत असतो पण तो प्रकटपणे कुठेही दाखवू देत नाही असे जे लोक आहेत ते भलते. आणि याच वर्गामध्ये कान्होपात्रा मोडतात. कान्होपात्रा कोण होत्या तर सर्वांना आश्चर्य असं वाटेल की कान्होपात्रा एका गणिकेची मुलगी होती. गणिका म्हणजे वेश्या व्यवसाय करणारी स्त्री. श्यामा नावाची एक वेश्या व्यवसाय करणारी स्त्री मंगळवेढे नावाचं जे गाव आहे, संत चोखोबारायांचं गाव, त्या मंगळवेढे नावाच्या गावामध्ये राहत होती. पूर्वापार तिच्या आईपासून चालू असणारा हा व्यवसाय या श्यामा नावाच्या गणिकेच्या पोटी कान्होपात्रेचा जन्म झाला. पूर्वसंस्काराने म्हणा, पूर्वजन्मामध्ये काही केलेल्या पुण्यामुळे म्हणा, भगवान पांडुरंगाच्या भक्तीची कास या कान्होपात्राला होती. तासन तास भगवंताची पूजा करणं, भगवंताच्या नामाचं चिंतन करणं या सगळ्यामध्ये तिचा दिवस जात असत. रूपाने ती फार सौंदर्यवती होती. कान्होबा कान्होपात्रांचं रूप पाहायला पाहिल्यानंतर अनेक लोक तिच्यावर भाळून जात असत. अत्यंत गोरीपान आणि सौंदर्यवती असणारी भगवान असणारी ती स्त्री होती. भगवंताने कान्होपात्राला अत्यंत सौंदर्य देऊ केलं होतं. पण कान्होपात्राचं मात्र संपूर्ण चिंतन भगवंताच्या प्रती चालू असेल. भगवान परमात्म्यालाच ती आपला पती मानत असत. अशा प्रकारची विलक्षण भक्ती कान्होपात्रा महाराजांच्या अंतःकरणामध्ये होती. आईला मात्र असं वाटत असत की कान्होपात्र्याने कुठल्या तरी एका श्रीमंताची होऊन राहावं, राजा राजवाड्यांची होऊन राहावं, कारण तिचं रूप एवढं सुंदर होतं की कोणीही जरी तिला पाहिलं तरी तो तिच्यावर भाळून जाऊ शकेल. आईला नेहमी वाटत असत. पण कान्होपात्रा मात्र मी भगवान विठ्ठलाची आहे, पांडुरंगाची मला आयुष्यभर आयुष्यभर बनून राहायचंय, अशा प्रकारची प्रार्थना तिने केलेली होती. एक दिवस झाला असं की कान्होपात्रा पंढरपूरला वारीला गेली आणि त्याच वेळेला बिदरच्या राजाची स्वारी पंढरपुराच्या आसपास होती. बिदरच्या राजाने कान्होपात्र्याच्या सगळं सौंदर्याबद्दलची वार्ता ऐकली आणि सांगितलं की कान्होपात्र्याला माझ्याजवळ आणा, तिला माझी सेविका बनून मी तिला ठेवणार आहे.
आईला आनंद वाटला. काही सेवक कान्होपात्राजवळ पंढरपूरला गेले आणि सांगितलं की बिदरचा बादशाह आलाय आणि त्या बिदरच्या बादशाने तुम्हाला अ, से-, सेविका म्हणून मागितलंय, तुम्ही चला. कान्होपात्राने सांगितलं की मी भगवान पांडुरंगाची सेविका आहे, माझा जीव जरी गेला तरी भगवान पांडुरंगाच्या सेवेच्या शिवाय मी इतर कोणाचीही सेवा करणार नाही. सेवकाने सांगितलं की बिदरच्या बादशाहची आज्ञा आहे, जर तुम्ही ती आज्ञा पाळली नाही तर तुम्हाला मोठीच्या मोठी शिक्षा होईल. कान्होपात्रांनी सांगितलं जर कुठलीही शिक्षा होऊ दे पण भगवान पांडुरंगाच्या शिवाय मी कोणालाच वरणार नाही. सेवकांनी जेव्हा ऐकलं नाही त्यावेळेला कान्होपात्रांनी भगवंताचा धावा केला आणि सांगितलं की देवा मी इथंच माझा प्राण सोडणार आहे. आणि आश्चर्य असं की कान्होपात्रा महाराजांनी भगवान पांडुरंगाच्या दरबारामध्ये त्या मंदिराच्या आवारामध्ये आपला प्राण सोडला आणि त्याच, त्याच ठिकाणी त्या भगवान पांडुरंगाच्या चरणी लीन झाल्या. सेवक गेले तेव्हा ज्या ठिकाणी कान्होपात्रांनी आपला प्राण सोडला होता, आम्हा सगळ्या वारकऱ्यांची श्रद्धा अशी आहे की त्या ठिकाणी एक झाड उगवलं, त्या झाडाला आजही कान्होपात्रेचा वृक्ष असं म्हटलं जातं. ते झाड अजूनही मंदिरामध्ये. कान्होपात्राची जी भक्ती होती ती कोणत्याही ती विशिष्ट एका, अ, ठिकाणी जन्म, जन्म झाला म्हणून तिच्या अंतःकरणामध्ये विकार निर्माण झाला, तिच्या अंत-, अंतःकरणामध्ये काही पाप भावना निर्माण झाली, अशा प्रकारचा कुठलाही भाव नव्हता. अंतःकरण जर शुद्ध असेल, भगवान पांडुरंगाची भक्ती जर करायची असेल तर तुम्ही कुठेही जन्मा, कोणत्याही संगतीमध्ये तुम्ही वाढा, कुठल्याही मित्रांच्या सोबत तुम्ही राहा, तुम्हाला याचा काही फरक पडू शकत नाही. फक्त भगवान पांडुरंगाच्या प्रती, परमात्म्याच्या प्रती, त्याला प्राप्त करून घेण्याच्या प्रती तुमच्या अंतःकरणाचा जो निश्चय, तो निश्चय जर ठाम असेल तर संत कान्होपात्रांप्रमाणे तुम्हालाही भगवंताच्या चरणाशी स्थान मिळू शकतं. हे शिकवणारं संत श्री कान्होपात्रांचं चरित्र आहे. एकूणातच संत चरित्र जे आहे ते फार गोड आहे आणि हे गोड असणारं संत चरित्र पुन्हा पुन्हा आपण गायलं पाहिजे. हा झाला चरित्राचा विषय. याच्या व्यतिरिक्त कान्होबांचे एकूण, कान्होपात्रांचे एकूण तेवीस अभंग सध्या मिळतात. या तेवीस अभंगांमध्ये काही अभंगांमध्ये श्री ज्ञानोबारायांचं वर्णन त्यांनी केलेलं आहे, काही अभंग नामपर आहेत, काही भगवंताच्या प्राप्तीची इच्छा व्यक्त करणारे आहेत. एकूणच तेवीस अभंग जे आहेत त्या तेवीस अभंगांमधून त्यांच्या अंतःकरणामधली भक्तीच उद्धृत झाली आहे. अशा या भगवत भक्त असणाऱ्या कान्होपात्रांच्या चरणी वंदन करूयात आणि आदिशक्तीचं हे जे वेगळं रूप आहे त्या वेगळ्या रूपाचं चिंतन या निमित्त आपल्याला करता आलं. या भावनेमध्ये आपण खरोखरच भाग्यवान आहोत असं मला सांगायचं आहे. धन्यवाद.